आजचे सूर्यदर्शन मस्त झालेले आहे. सकाळचे 7 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत आणि सूर्यदर्शन झालेलं आहे. खूप छान वातावरण आहे रोजच्यासारखंच. एक शेळी जाळीतून बाहेर आलेली आहे. दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.
आज पुष्य महिन्यातला रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी नागोबाची पूजा केली जाते शेतातल्या आणि त्याला भात पण लिंपला जातो. हा भात विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये मीठ वगैरे नसतं आणि हा देवाला लिपला जातो भात आणि तो नंतर प्रसाद म्हणून सेवन केला जातो. प्रत्येक रविवारी, पुष्य महिन्यातल्या प्रत्येक रविवारी हे आम्ही करत असतो.
तर हा पुष्य महिन्यातील रविवार आहे आणि ह्या दिवशी नागोबाची भात लिपून जी आहे ती पूजा केली जाते. त्या नागझरीला पण गेलं जातं, तिकडं पण यात्रा असते आणि इथं शेतातल्या नागोबाला पण भात लिपला जातो अशा पद्धतीनं आणि पूजा वगैरे करून असा भात लिपलेला आहे. आता हा भात काढून पुन्हा ह्या भातामध्ये मिसळायचा आणि तो खायचा प्रसाद म्हणून हे नियोजन आजचं असतं. आणि ह्या भाताचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या भातात मीठ नसतं. आता मीठ का नसतं हे मी म्हणजे विचार करतोय किंवा माहिती मला नाही सध्या तरी, परंतु जर तुम्हाला माहीत असेल की हे नागोबाला लिंपाच्या भातामध्ये मीठ का नसतं तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. विश्वजितने नारळ फोडलेला आहे आणि दिदी पाहत आहे. आणि म्हसोबाची पण पूजा केली दिवा लावून. आणि चैत्राली तिकडे लोंबकळत आहे माकडासारखी, म्हणून विश्वजित हसत आहे. चैत्राली प्रसाद वाटायला लागले आम्हाला नागोबाचा. इथं म्हसोबापाशी बसून आम्ही प्रसाद खायले.
आता मी शेतातून चाललो आहे थेट तुळजापूरला, कारण तिथं एक कार्यक्रम आहे. कार्यक्रम म्हणजे तिथले माजी आमदार, तुळजापूरचे माजी आमदार साहेबराव हंगरगेकर ह्यांच्या स्मृतिदिनानिमित्त पुरस्काराचं आयोजन केलेलं आहे. त्यांनी सुरुवात केलेली आहे पुरस्कार देण्यासाठी. पहिलाच पुरस्कार आहे आणि तो पुरस्कार माजी आमदार तथा कवी जे आहेत रामदास फुटाणे, तर त्यांना तो देण्यात येणार आहे आणि त्यासाठी मी पण त्या कार्यक्रमाला आता निघालो आहे. तर तो पुरस्कार वितरण सोहळा जो आहे तो आपण पाहणार आहोत. तुळजापूरमध्ये पहिल्यांदाच अशा पद्धतीचा पुरस्कार सोहळा होत आहे. तर चला जाऊयात त्या कार्यक्रमाला.
महाराष्ट्रातील एकंदरीत मनोवृत्तीचं प्रत्यक्ष दर्शन प्रेक्षकांसमोर आलं. आज सामना या चित्रपटाला 50 वर्षे झाली, पण सामनासारखा राजकारणावर आधारित मास्टरपीस चित्रपट पुन्हा निर्माण होऊ शकला नाही. याचबरोबर सर्वसाक्षी, सुरवंता आणि सरपंच भगीरथ हे 4 मराठी सिनेमे प्रेक्षकांसमोर आणले. अंतर्बाह्य वास्तव उपासात्मक व्यंग्यशैलीने समाजासमोर ठेवणं हेच रामदास फुटाणे यांच्या काव्य, चित्रपट आणि कला माध्यमाचं केंद्रवर्ती सूत्र आहे.
असतात की त्यांचा परिचय नव्यानं द्यायची आपल्याला गरज नाही. काही काही माणसांना पुरस्कार मिळाला की माणसं मोठी होतात आणि काही काही माणसांना पुरस्कार मिळाल्यामुळे पुरस्काराची सुद्धा उंची वाढते. आणि आदरणीय साहेबराव आबांच्या स्मरणार्थ दिला जाणारा हा पहिलाच पुरस्कार आहे. 1943चा जन्म असलेले नाना 2025 साली आपल्या सगळ्यांच्या समोर 82व्या वर्षी वयाच्या 25 ते 30तल्या कवींना घेऊन महाराष्ट्रात साहित्य सेवा आज सुद्धा अविरतपणे करत आहेत. यावरून साहेबराव आबांच्या स्मरणार्थ दिला जाणारा हा साहित्य गौरव पुरस्कार त्यांच्यासाठी किती यथोचित आहे याचं प्रमाण आपल्या सगळ्यांना कळेल.
खरं तर तुळजापूर नगरीसाठी ऐतिहासिक संस्मरणीय असा हा क्षण असणार आहे, कारण अशा पद्धतीचा हा पुरस्कार सोहळा साहित्य क्षेत्रातील देणं म्हणजे खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर हा याच्या अगोदर इतिहासात कधी घडलेला आठवत नाही. पण ज्या स्वर्गीय आबांनी साहित्य संमेलन या ठिकाणी घेतलं, ज्या स्वर्गीय आबांनी मा जिजाऊंच्या जयंतीनिमित्त दिंडीचा या ठिकाणी आयोजन केलं, इथल्या कलाकारांना न्याय दिला, इथल्या कलाकारांना राजाश्रय दिला, अशा स्वर्गीय आबांच्या नावानं हा साहित्य पुरस्कार या ठिकाणी दिला जात आहे, साहित्य स्मृती पुरस्कार. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये पुन्हा एकदा या पुरस्कार सोहळ्यामध्ये सहभागी होऊया.
नारायणपुरी सांगत होते, तर मी त्या नारायणपुरींना सांगितलं की म्हटलं मी पाहुणा म्हणून येतो, पुरस्कार अन्य कोणाला द्या. आता आपलं 82 वय हे पुरस्कार देण्याचं आहे, घेण्याचं नाही. ते पुरस्कार हा जरा तरुणांना मिळाला तर त्यांना प्रेरणा मिळते जरा त्या ठिकाणी. परंतु पहिलाच पुरस्कार आहे.
कोंबडीची पिल्ले आणलेली आहेत, तर ह्याचे डिटेल्स मी तुम्हाला पुढल्या ब्लॉगमध्ये नक्कीच देईल.